Audio Jungle. Audio Jungle.
S T bus पलटी होऊन सहा प्रवासी जखमी. खामगाववरून शिर्डीला जात असताना मलकापूर नजीक धरणगावजवळ बसला झाला अपघात. खामगाव आगाराची शेगाववरून शिर्डीकडे जाणारी एस टी बस समोरील वाहनाला वाचवण्याच्या प्रयत्नात डिव्हायडरवर पलटी झाल्याने सहा प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. या बसमध्ये एकूण चौतीस प्रवासी होते. खामगाव आगाराची बस क्रमांक एम एच चाळीस वाय पंचावन्न शहात्तर ही बस शेगाववरून शिर्डीकडे जात असताना राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवर धरणगावजवळील फौजी ढाब्याजवळ बस पलटी झाली. समोरून जात असलेल्या वाहनाला वाचवण्याच्या प्रयत्नात ही बस पलटी झाल्याची माहिती मलकापूर आगार प्रमुख मुकुंद न्हावकर यांनी दिली आहे. यामध्ये शरद बारसू झोपे राहणार तळणी, गोविंद माधवराव भारंबे राहणार नरवेल, वर्षा माधवराव भारंबे राहणार नरवेल, माधवराव नारायण भारंबे राहणार नरवेल, मंदा पंजाबराव देशमुख राहणार वसाडी खुर्द तालुका नांदुरा, वैष्णवी पंजाबराव देशमुख राहणार वसाडी खुर्द तालुका नांदुरा असे सहा प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींवर मलकापूर येथील सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत.